उद्या सोलापूर येथे भाजपचा जातीवादी आमदार नितेश राणे हे येतोय. खरं तर या नितेश राणेला हिंदुत्वाचा पुळका कधीपासून आला हे सगळ्यात मोठा प्रश्न आहे. अहो, ह्याच नितेश राणेंनी अनेक हिंदूंच्या नेत्यांना शिव्या घालण्याचं काम केलंय. आर एस एनला हाफ चड्डीवाले म्हणून किती वेळा शिव्या घातल्या आणि या नितेश राणेला कधीपासून हिंदुत्वाचा पुळका आला? हे हिंदुत्व जनजागृतीसाठी येतोय सोलापूरला. मला आपल्या माध्यमातून इथल्या कमिशनरला सांगायचं आहे की तत्काळ या सभेची परवानगी रद्द करा, तत्काळ नितेश राणेला सोलापूर जिल्हा बंदी घाला, कारण ही नितेश राणे म्हणजे पक्का जातीवादी माणूस आहे. उद्या येऊन ही या सोलापूर जिल्ह्यातल्या युवकांचे डोके भडकावून जातीय तेढ निर्माण करेल, जातीय दंगल घडवण्याचं काम ही माणूस करेल. त्याच्यामुळे सुव्यवस्था सोलापूर जिल्ह्यातील अबाधित ठेवण्यासाठी या नितेश राणेला तात्काळ जिल्हा बंदी करा.